नाशिक सिंहस्थ कुंभमेळ्याच्या तयारीसाठी आज महत्त्वाची बैठक होणार आहे. प्रयागराजच्या धर्तीवरती सोयी सुविधा पुरवण्यासाठी या बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis, मंत्री गिरीश महाजन आणि अडतीस विभागांचे बडे अधिकारी या बैठकीसाठी उपस्थित राहणार आहेत. येणाऱ्या कुंभमेळ्यासाठी भाविकांना सोयी सुविधा पुरवण्याचं आव्हान असणार आहे. विविध विभागाचे अप्पर मुख्य सचिव, प्रधान सचिव, पालक सचिव तसेच सचिव हे उपस्थित राहणार आहेत. शिवाय मध्य रेल्वेचे महाव्यवस्थापक, नाशिकमधील सर्व यंत्रणांचे प्रमुख अधिकारी देखील या बैठकीसाठी हजेरी लावणार आहेत. रस्ते, रेल्वे, हवाई वाहतुकीसह पायाभूत सुविधांचा आढावा घेतला जाणार आहे. या दरम्यान नाशिकचा वाद काय आहे पाहूयात. नाशिकच्या पालकमंत्री पदाचा वाद अजूनही कायम आहे. दादा भुसेंना नाशिकचं पालकमंत्रीपद देण्याची शिवसेनेने आग्रही मागणी केली आहे. तर गिरीश महाजनांच्या पालकमंत्री पदाच्या नियुक्तीला स्थगिती त्यामुळे देण्यात आली आहे. दोन हजार सत्तावीस मध्ये नाशिकमध्ये सिंहस्थ कुंभमेळा होणार आहे आणि त्यामुळे पालकमंत्रीपद हे महत्त्वाचं आहे. काही दिवसांपूर्वी फडणवीसांच्या अध्यक्षतेखाली नाशिक विकास प्राधिकरणाची बैठक झाली होती. मुंबईमधील सह्याद्री अतिथीगृहावरती ही बैठक झाली होती आणि या बैठकीसाठी उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांना निमंत्रण देण्यात आलं होतं. मात्र बैठकीला उपमुख्यमंत्री Eknath Shinde हे गैरहजर राहिले आणि बैठकीनंतर अगदी दोनच दिवसांनी शिंदेंनी नाशिकला भेट दिली. शिवाय कुंभमेळ्यासाठी Eknath Shinde यांनी स्वतंत्र बैठक देखील घेतली. तर या संदर्भातला अधिकचा तपशील देण्यासाठी आपले प्रतिनिधी मनोज दयाळकर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. मनोज, आज नाशिकमध्ये जो सिंहस्थ कुंभमेळा होणार आहे त्या संदर्भातली महत्त्वाची बैठक बोलावण्यात आली आहे, अधिकचा तपशील.
नक्कीच आपण बघितलं नाशिक येथे सिंहस्थ कुंभमेळा हा पार पडणार आहे आणि यासाठी महत्त्वाची बैठक आज बोलवण्यात आलेली आहे. सह्याद्री अतिथीगृहावरती ही बैठक बोलवण्यात आलेली आहे आणि ही बैठक एक वाजता सुरू होणार आहे आणि यासाठी आपण बघितलं तर मुख्यमंत्री या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. तसंच सर्व अडतीस विभागाचे अधिकारी देखील या ठिकाणी उपस्थित राहणार. पण आता आपण सह्याद्री अतिथीगृहाबाहेर आपण बघू शकता या ठिकाणी गिरीश महाजन हे दाखल झाले, तसंच मुख्य सचिव सुजाता सौनिक हे देखील या ठिकाणी दाखल झालेले आहेत. तसंच अडतीस विभागाचे अधिकारी या ठिकाणी दाखल होणार आहे. तसंच विविध विभागाचे अप्पर मुख्य सचिव, प्रधान सचिव, पालक सचिव व सचिव हे उपस्थित राहणार आहेत. तर मध्य रेल्वेचे महाव्यवस्थापक आणि नाशिकमधील सर्व यंत्रणेचे प्रमुख अधिकारी या ठिकाणी हजेरी लावणार आहेत. आणि आपण बघितलं या ठिकाणी रस्ते, रेल्वे आणि हवाई वाहतुकीच्या पायाभूत सुविधांचा आढावा देखील या ठिकाणी घेतला जाणार आहे. कारण की आपण बघितलं प्रयागराज येथे कुंभमेळा सुरू आहे आणि त्या ठिकाणी मोठी गर्दी ही साधू संतांची तशीच नागरिकांची झालेली आहे आणि मोठी गैरसोय देखील या ठिकाणी झालेली आहे.
हम्म जी
तशीच गैरसोय आता नाशिकमध्ये जो सिंहस्थ कुंभमेळा होणार आहे या ठिकाणी होऊ नये यासाठी आपण बघितलं तर या ठिकाणी ही तयारीचा आढावा हा घेतला जाणार आहे. मुख्यमंत्री यांच्या उपस्थितीमध्ये हा आढावा घेतला जाणार आहे आणि या ठिकाणी आपण अडतीस विभागाचे सर्व अधिकारी आहेत, ते मुख्य सचिव असले सर्व या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. आणि आपण बघितलं या ठिकाणी उपमुख्यमंत्री Ajit Pawar आणि उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांना देखील निमंत्रण देण्यात आलेलं आहे.
अगदीच
पण या काही ठिकाणी त्यांचे कार्यक्रम असल्यामुळे ते या ठिकाणी बैठकीला उपस्थित राहतात की नाही हे देखील पाहणं गरजेचं असणार आहे.
हम्म
पण या ठिकाणी आपण बघितलं तर मुख्यमंत्री हे थोड्याच वेळामध्ये पोहोचणार आहेत आणि ते बैठकीला सुरुवात करणार आहेत.
जी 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 धन्यवाद मनोज दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
पण या ठिकाणी आता गिरीश महाजन आणि